बरं जाऊन दे, चल चाललो मी, जातो.
आता कुठं निघाले? दिल्ली, मुंबई कुठं? 8-8 दिवस तर घरी येत नाहीत तुम्ही. मलाच प्रश्न पडतो बाई, माझा नवरा एवढ्या दिवस जातोय त्या आमदाराच्या माग, पण घरात रुपया नाही.
तुला काय कमी पडलं का? कमी पडल्याच्या पुढे बोलायचं.
द्या ना मला ते ऊसाची लागवड करायची, बी आणायचे.
आता नाहीत माझ्याकडे पैसे, माझ्याकडे आले की तुला देतो.
अहो तुम्ही कायमच अंग झटका.
तू नको करा कटकट करीत जाऊ जायची टायमाला, निघून मला उशीर झाला या. वाट बघत बसली असेल तिकडे माझी.
कोण नाही वाट बघत तुमची.
ए ऐकलं का मी काय म्हणतोय?
काय म्हणता?
जाऊ का मग?
जा मग, जाता असेच. नाही मला माहिती ए मी काय म्हणतो, रोजचं ठरलेलं आहे. 1000-500 घेऊन जायचे घरातून, द्यायच्या नावाने तर शिमगा. धरा.
जाऊ का मग?
जा, तुम्ही थोडी ऐकणार आहे माझं, जा.
मी काय म्हणतो, ते आता वाढदिवस आला ना जवळ, ते बॅनरचं सगळं काम तो बघायचं. हा,
तिथं बघतोस मी, त्याला वादच नाही. मी नेहमी सारखं हे बघतो, केटरिंग बघतो मी, विषय संपला.
आणि आपण चला बघू आमदार साहेब काय म्हणतात, मग त्याप्रमाणे आपण हे करू.
कसं आहे माहिती आहे का, मला सांग, मला जर खरंच यांचं भलं करायचं असतं तर मी यांना कामाधंद्याला नसतं का लावलं, नोकरी बिकरी नसती का दिली? आ, ही आपल्या मागं फिरली पाहिजेत. उद्या कामधंद्याला लागली तर आपल्याला कोण कुत्रं खाईन का? हा, <laughs> असं असतंय राजकारण. जावा जावा, आता बाहेर फिरायच्या तयारीला लागा.
हां.
आजच्या दिवस फिरा माझ्या बरोबर, उद्यापासून शिक्षण भलन तू भली.
हां.
तर असं असतंय सगळं बघ.
दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे या हर्षदराव, अरे तुम्ही, तुमचाच विषय चालला होता. अरे अरे अरे, माझा भाऊ आहे बारका, तू वर बसायचं माझ्या बरोबरीने. आईचं बरं आहे का? हा, पैशाची काय अडचण नाही ना?
हा बरं आहे आता. नाही.
लागली तेवढे पैसे सांगायचे, काळजी करायची नाही. हा, 5-10 हजार घेऊन जा तू, काय अडचण नाही. हा, आणि तू मंगेश,
मंगेश.
मंगेश मंगेश.
मंगेश <laughs> ओळखतो मी त्याला चांगला. बरं चाललंय ना?
हो, चांगलं चाललंय दादा.
हा, तुझ्याबद्दल मी बोललोय बरं का एक ठिकाणी, तुला कामाला लावून द्यायचं आता इलेक्शन झालं की.
बर, चालेल.
हा, नोकरी बिकरीचं बघायचं आता काय.
हा हा हा.
<laughs> आणि तू संतोष, हा हा हा, याला बघितलं की मला संतोष होतो. मला माहितीच होतं माझा वाढदिवस आहे बरं का आज, अजून मुलींनी शुभेच्छा नाही दिल्या, पण हे माझा बारका भाऊ येणार मला माहिती होतं. काय नाही, या कार्यकर्त्यांचं निस्वार्थी प्रेम, ही माझ्या मुलासारखी आहेत सगळी पोरं.
हां, म्हणजे मला माझ्या भावासारखे.
हा, माझ्यावर जसं लक्ष ठेवलंय ना, उद्या मी असल नसल ताईवर लक्ष ठेवायचं.
हो.
हा, चालतंय, या तयारीला लागा बरं का.
येतो दादा, थोडंसं काम आहे मला, मी तेवढं आवरून येतो मग पटकीस.
हा हा, नक्की या. आणि हा, दुपारी जेवायला इकडे आहे बरं का, तुला माहिती आहे ना, तू आल्याशिवाय जेवण नाही करणार मी.
नाही, येतो मी.
काय हा, तब्येतीची काळजी घ्या जरा माझ्या. या चला. हे साफ करून घे जरा. काय सगळी घाणबीन कुठून पण येतात, लोकही बसतात, बसून घ्यायला लागतंय शेजारी.
हां.
हे फडका मारून घ्यायला सांगते या पोराला आणि पण टेबल बिबल. हा चालतंय, येतो मी.
हां हां.
ओ, काय झालं?
हम्म? काय नाही.
अहो काय झालं?
काय टेन्शन आलंय थोडं.
अहो पण झालं काय? तुम्ही तर बाहेर चालले होते ना कुठं?
काय नाही, मी आत्तापर्यंत लय चुकीचं केलंय. तो आमदार माहिती आहे का आमदार?
हां.
मला कुत्रं म्हणला, कुत्रं.
त्यो आमदार?
मला पाळलेलं कुत्रं आहे म्हणला मी.
बापरे, मग?
आणि परत त्याच्या जवळ गेल्यावर म्हणला भाव आहे माझा. मला नव्हतं माहिती तो असा माणसाचा वापर करून घेत असेल म्हणून.
मग तुम्हाला आता मी आधी एवढे दिवस काय सांगत होते, नका त्यांच्या नादी लागू, जरा आपलं आपलं बघा. पण नाही, आमदार साहेब म्हणजे काय सांगायचं.
मला वाटलं मला लय जवळ करतो या. मी इतके दिवस 4 वर्ष त्याच्या मागे पडलोय, आज माझ्या डोक्याला टेन्शन आलं या.
अहो मग कार्यकर्त्यांचा ते एवढाच वापर करतात, पायातली चप्पल समजतात ते.
त्याच्या कार्यकर्ते लईत, पण मी सगळ्यात जवळच होतो ना, मला नुसता तोंडावर भाऊ म्हणतो या.
माग कळलं ना आज काय झालं ते?
घरच्या कामात लक्ष दिलं असतं तर आपली प्रगती झाली असती. बिनकामाच्या त्या मी आमदाराच्या मागं पळालो.
मग आता करायचं का नाही का घरदाराचं? का आता सरपंचाच्या मागे लागा, नाही तर खासदार जरा.
कार्यकर्ता म्हणून आपली काहीच किंमत नाही. त्यामुळे आता आपलं घरचं काम बघायचं, घरदार बास लय झालं.
बरं नका आता टेन्शन घेऊ, झालं गेलं त्याविषयी सोडून आता नका लय मनाला लावू.
मागच्या 5 वर्षाला तो माझ्यामुळे आमदार झालाय ही विसरला.
त्यांना नाही किंमत राहत आपल्यासारख्यांची, त्यांना पैसा महत्वाचा आहे. जाऊ द्या, तुम्ही द्या बरं सोडून, चला घरात, मी तुम्हाला आहे ना चहा करते प्यायला, जरा तुमचं डोकं शांत होईल, चला.
उरक, आजपासून जातो रानात दारी फिरी धरतो.